आम्ही करतो उज्ज्वल भविष्याची बांधणी, आम्ही घालतो उंच स्वप्नांना गवसणी. आम्ही आहोत BP Patil junior college.
आम्ही विद्यार्थ्यांना घडवतो फक्त परीक्षांसाठी नाही, तर भावी नेतृत्व बनण्यासाठी. आमच्या नीट, जेईई, सीईटी आणि नाटासाठी तयार केलेला विशेष अभ्यासक्रमासह.
आमच्याकडे आहेत तज्ज्ञ प्राध्यापक आणि अत्याधुनिक सुविधा सुद्धा. BP Patil कनिष्ठ महाविद्यालय, पिंपळगाव बसवंत.
शिरवाडे वणी आता कवितेचे गाव. कविश्रेष्ठ वि वा शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांच्या जन्मगावी शिरवाडे वणी येथे दिनांक 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिरवाडे गावाला राज्यातील दुसरे कवितेचे गाव म्हणून बहुमान मिळाला. त्या कवितेच्या दालनाचे उद्घाटन मराठी भाषा विकास मंत्री उदय सामंत यांच्या हस्ते व शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत आणि निफाड तालुक्याचे आमदार दिलीप बनकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. त्या प्रसंगीच्या कार्यक्रमात मंत्री सामंत म्हणाले की शिरवाडे वणीमध्ये पुढील वर्षी कुसुमाग्रज महोत्सव साजरा केला जाईल. तर शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे म्हणाले की राष्ट्रगीताबरोबरच राज्यगीत गर्जा महाराष्ट्र माझा हे आता बंधनकारक केले गेले आहे. तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष आमदार दिलीप बनकर यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की निफाड तालुक्याला कुसुमाग्रज यांची ओळख हे निफाडकरांसाठी अभिमानाची बाब आहे. या प्रसंगी खासदार शोभा बच्छाव, भास्करराव भगरे, शिवसेनेचे संपर्क प्रमुख भाऊसाहेब चौधरी, मविप्र सरचिटणीस नितीन ठाकरे, भाऊलाल तांबडे, सुनील पाटील, विवा शिरवाडकर यांची नात पियू शिरवाडकर, रंजन ठाकरे, हेमंत टकले, श्यामकांत देवरे, तहसीलदार विशाल नाईकवाडे, सरपंच दिलीप खैरे, शरद काळे, ग्रामपंचायत अधिकारी लिंगराज जंगम आदी उपस्थित होते.